नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण प्रमाण भागीदारी म्हणजेच भागीदारी म्हणतो आपण त्याला, त्या टॉपिकमधील काही जे थोडेसे सुरुवातीचे प्रश्न असतात ते प्रश्न आपण एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. लगेच वेळ न घालवता प्रश्नाकडे जाऊया. एका व्यवहारात ABC, बघा, एका व्यवहारात ABC यांनी अनुक्रमे 200 रुपये, 300 रुपये आणि 500 रुपये. बघा, हे भांडवल आहे, हे भांडवल आहे, हे भांडवल गुंतवून याप्रमाणे भांडवल गुंतवले. वर्षाखेरीस म्हणजे हा व्यवसाय एकच वर्ष चाललाय, वर्षाखेरीस त्यांना जर एकूण 10,000 रुपये नफा झाला, वर्षाखेरीस जर त्यांना एकूण 10,000 रुपये नफा झाला तर सीचा नफ्यातील वाटा किती, कुठल्या नफ्यातील, या एकूण नफ्यातील. ओके, आता हे जे दिलेलं आहे 200, 300 आणि 500 ते आहे भांडवलाचं गुणोत्तर. या भांडवलाच्या गुणोत्तरावरून आपण नफ्याचं गुणोत्तर काढून घेऊ. मग भांडवलाचे गुणोत्तर किंवा प्रमाण बरोबर, भांडवलाचे प्रमाण बरोबर काय बघा, 200, 300 आणि 500. ओके, मग 1 2 1 2 1 2 जे समान असतील तेवढेच कॅन्सल होतात बरं का, समान आहेत सगळीकडे म्हणून कॅन्सल झाले. याच्यावरून आपल्याला नफ्याचे प्रमाण भेटेल. काय भेटेल तुम्हाला? नफ्याचे प्रमाण म्हणजेच गुणोत्तर 2 3 5, म्हणजेच 2 गुणोत्तर हे एचा आहे, 3 गुणोत्तर हे बीचा आहे आणि सी गुणोत्तर हे नफ्यातील 5, सीचं 5 आहे. किती आहे? 5. आता आपल्याला विचारलाय सीचा वाटा. मग सीचा वाटा बरोबर कशाचा पण नफ्यातील वाटा विचारले, नफ्यातील वाटा. मग सीचं गुणोत्तर काय सांगा? 5. जे विचारले, ज्याचं विचारलंय त्याचं वरती ठेवायचं. ह्या सर्वांची बेरीज करा, 2 आणि 3 5 आणि 5 10 गुणिले गुणिले एकूण नफा किती तुमच्याकडे? एकूण नफा 10,000. मग इथं गुणिले 10,000, 4 0, हा शून्य हा शून्य गेला, म्हणजे 5 गुणिले 1000 हा म्हणजे 5,000. हा कोणाचा वाटा झाला तुमचा? सीचा नफ्यातील. किती पैकी 5,000 झाला? 10,000 पैकी 5,000 सीचा वाटा झाला. ओके, याच टाईपचा अजून एक प्रश्न आपण पाहणार आहोत. पहा, 4 व्यक्ती आहेत, कोण कोण आहेत? अजय, विजय, संजय आणि दीपक या चार व्यक्ती आहेत. यांनी प्रत्येकी म्हणजे स्वतःचे प्रत्येकाचे वेगवेगळे असे किती किती रुपये बघा, 400 रुपये, 600 रुपये, 300 रुपये आणि 700 रुपये गुंतवून एकत्र जमवून भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू केला. भागीदारीमध्ये महिन्याअखेर हा व्यवसाय किती महिने चाललाय? एकच महिना चाललाय. आणि महिना अखेर त्यांना 400 रुपये नफा झाला. म्हणजे त्या चौघांना मिळून बरं का 400 रुपये नफा झाला. तर त्यामध्ये संजयचा नफ्यातील वाटा किंवा संजयला किती नफा मिळणार, संजयला किती नफा मिळणार. आता सुद्धा भांडवलाच्या प्रमाणावरून आपण नफ्याचं प्रमाण काढून घेऊ. मग पहा भांडवलाचं प्रमाण काय आहे त्यांचं बघा, भांडवलाचं जे प्रमाण आहे ते भांडवलाचं प्रमाण काय आहे पहा, 400, 600, 300 आणि 700. मग सगळीकडे शून्य समान आहे ते घालवून टाकू. 1 2 1 2 1 2 1 2 म्हणजे यांचा रेशो काय झाला बघा, 4 6 3 7. म्हणजे हा अजय आहे, हा तुमचा विजय आहे, हा तुमचा संजय आहे आणि हा 7 गुणोत्तर असणारा तुमचा दीपक आहे. काय आहे तुमचा दीपक. म्हणजे कळाला आता कोणाला काय काय वाटा आहे, रेशो कळाला आपल्याला. आता कोणाचा वाटा विचारलाय बघा, संजयला. मग संजयचा नफा बरोबर संजयचं गुणोत्तर काय इथं बघा 3, ज्याचं विचारलंय त्याचं इथं वरती ठेवून द्या छेद. ह्या सर्वांची बेरीज करा बघ, 4 आणि 7 10 आणि 3 13 आणि 7 किती 20. परत बघा बरं का, हा 20 कुठून आला तर 4 आणि 6 10 आणि 3 13 आणि 7 20, ह्या सगळ्या गुणोत्तरांची बेरीज इथं 20 गुणिले एकूण वाटा किती नफ्यातला पहा 400. एकूण नफा किती आहे 400. मग हा शून्य हा शून्य गेला. ओके, मग बे एक बे बे दुने 4 आणि हा लपलेला शून्य वरती घ्या आणि 3 गुणिले 20 बरोबर 60 रुपये हा संजयला नफा मिळाला. किती रुपये मिळाला? 60 रुपये. ओके, धन्यवाद.